नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचा आपल्या multipleinfos या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी अगदी आनंदाची बातमी आहे. तर ज्या नोव्हेंबरच्या हप्त्याची सर्व लाडक्या बहिणी वाट बघत होत्या त्या नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण आज अखेर चालू करण्यात आलं आहे. आज तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आज नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण चालू करण्यात आलं आहे. तर सर्वांसाठी ही आनंदाची बातमी होती. तर दुसरा प्रश्न होता की किती हप्ता मिळणार आहे, पंधराशे मिळणार आहे, तीन हजार मिळणार आहे की पंचेचाळीसशे मिळणार आहे. तर मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता जो काही पंधराशे रुपये आहे तोच सर्व लाडक्या बहिणींना मिळत आहे. तर तीन हजार आणि पंचेचाळीसशे एवढे रुपये मिळणार नाही आहेत, फक्त एकच हप्ता तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. तर पंधराशे रुपयांचं वितरण आजपासून चालू होणार आहे. तर मित्रांनो, आज, उद्या आणि परवा पुढच्या तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये लाडक्या बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.